दोन ते तीन इन्ग्रेडियंट्समध्ये गोकर्णाच्या फुलांचं सिरप. गोकर्णाचा फूल पूजेसाठी वापरला जातो, तसेच आयुर्वेदिक याला औषधी वनस्पती मानली जाते आणि डोळ्यांचा विकार, डोकेदुखी या त्वचेचा कोणताही रोग असेल त्याच्यासाठी गोकर्णाचा फूल अतिउत्तम मानला जातोय. सिरप बनवण्यासाठी डेंटल हे काढूनही घेऊ शकतो, पण मी डेंटल काढून नाही घेत. कोणी या फुलाला अपराजितचा फुलही म्हणतात, नाही तर शंखपुष्पही म्हणतात. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी नाव आहेत. फुलं कितीही असू द्या, फुलांचा फक्त आपल्याला कलर घ्यायचा आहे आणि एक कप साखर, अर्धा कप थोडा जास्त पाणी. गोकर्णाची फुलं पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत, त्याने कलर उतरते पाण्यामध्ये. दोन ते तीन मिनिटे पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचे आहेत फुलं, जास्त उशीरही शिजून घ्यायचे नाही आहेत, आपल्याला फक्त कलर पाहिजे फुलांचा. या फुलांना एक छानसा असा वेगळा स्मेल असतोय. जर तुम्हाला जर यामध्ये जर तुम्हाला आवडीचा जर इन्सेन्स जर मिक्स करायचा असेल तर मिक्सही करू शकता इन्सेन्स. पावसाळ्यामध्ये गोकर्णाच्या वेलीला खूप फुलं येतात आणि हा सिरप तुम्ही पावसाळ्यामध्ये बनवायला विसरू नका. आणि आपण कधीही सिरपचा ज्यूसही बनवू शकतोय, नाहीतर डिझर्टही बनवू शकतो. एवढा छान असा सिरप तयार होतोय. बॉईल केलेली गोकर्णाची फुलं साईडला काढून स्क्वीज करून घ्यायचं आहे जालीमध्ये आणि यामध्ये एक कप साखर मिक्स करून मेल्टेड साखर करून शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून शिजवून घ्यायची आहे. गोकर्णाच्या अपराजितच्या फुलाचा जर एकदा तरी तुम्ही टी पिलात ना तर बॉडी पूर्ण रिलॅक्ससारखी वाटते, त्यामुळे एकदा ट्राय नक्की करून बघा टी पिऊन. सिरप आपल्याला फक्त एवढा शिजवून घ्यायचा आहे की आपल्याला सिरप चिपचिप असं चिकट चिकट वाटायला पाहिजे, एक तारी करून नाही घ्यायचं आहे. छान असा सिरप चिकट वाटत नाही तिथपर्यंत दोन मिनिटे शिजून घेतपर्यंत लिंब कट करून सिरप आपल्याला परफेक्टली चिकट वाटायला लागलं की लगेच यामध्ये लिंबाचे ड्रॉप मिक्स करून घ्यायचे. जास्तही लिंबाचे ड्रॉप मिक्स करून घ्यायचे नाही, तीन ते चार ड्रॉप मिक्स करून लिंबाचे ड्रॉप यामध्ये मिक्स केले की कलर थोडा चेंज होते, नो प्रॉब्लेम, काहीच नाही प्रॉब्लेम होत. सिरपमध्ये मी ब्लॅक सॉल्ट मिक्स करून घेतले, तुम्ही पिंक सॉल्टही मिक्स करू शकता आणि जरी नाही मिक्स केलं तरी चालतंय, पण मी यामध्ये मिक्स करण्याचं कारण की सॉल्ट मिक्स केल्याने गोडाच्या ह्याच्यामध्ये त्याला टेस्ट खूप छान येते, म्हणून मी मिक्स करून घेतलं आहे. सिरप चिपचिप होतपर्यंत शिजून का घ्यायचं, कारण की खाली उतरल्यानंतर अजून जाड होते. आत्ता ही एवढी सिरपची थिकनेस आहे, अजून जाड होईल नंतर. एक कप साखर घेतले आणि अर्धा कप थोडा पाणी जास्त, यामध्ये मी परफेक्टली सिरप बनवून घेतला आहे. कोणत्याही स्वच्छ कंटेनरमध्ये वर्षभर सिरप राहू शकतो. या कंटेनर अशा चांगल्या कंटेनरमध्ये ठेवून घ्यायचं आहे सिरप. सिरप थंड थंड जसं होत चाललं आहे तसं तसं जाड जाड होत चाललं आहे सिरप, जास्तही म्हणून शिजून नाही घ्यायचं आहे सिरप. सिरप जर जास्त जर जाड जाड वाटत असेल तर त्याच्यामध्ये दोन तीन चमचे वॉटर मिक्स करून परत शिजवून घ्यायचं आहे आणि पातळ नॉर्मल करून घ्यायचं आहे. सिरप कंटेनरमध्ये कोणत्याही भरून वर्षभर टिकतोय, न खराब होता. तुम्ही एकदा सिरप बनवून ठेवलात ना, तुम्ही ज्यूसमध्येही मिक्स करू शकता, डिझर्ट बनवतानाही मिक्स करू शकता, नाही तर आईस्क्रीममध्येही मिक्स करू शकता.
या ज्यूसमध्ये मी जास्त काही मिक्स न करता ओन्ली पुदिना आणि लेमन ज्यूसच मिक्स करून छान असा ज्यूस तयार होते गोकर्णाच्या फुलांचा ज्यूस. वातावरण बाहेर थंड असल्यामुळे मी यामध्ये आईस क्यूब नाही मिक्स करून घेतले, थंड फक्त पाणी मिक्स करून घेतले आणि वरून थोडा सब्जा मिक्स करून छान असा गोकर्णाच्या फुलांचा ज्यूस तयार होते. तसेच आयुर्वेदिक औषधी वनस्पती डोळ्यांचा विकार, डोकेदुखी, त्वचेचा स्किनचा काही प्रॉब्लेम असेल तर गोकर्णाची फुलं खूप उपयोगी येतात. गोकर्णाच्या फुलांचा सिरप मिक्स करून एक नंबर असा केक बनवणार आणि तोही मी आज मैद्याचा केक बनवते, नाही तर मी मैद्याचा जास्त केक बनवत नाही. स्पॉन्जीही झाला आहे आणि लुसलुशीतही केक झाला आहे, एक नंबर असा केक झालेला आहे. गोकर्णाच्या फुलांचा सिरप मिक्स करून तुम्ही केक क्रीमही बनवू शकता, एक नंबर क्रीमही होते. आज माझ्याबरोबर काय ट्विस्ट होते तेच काय कळत नाही. केकचा आपण पहिला बेस बनवून घेणार आहोत. बाउलमध्ये एक मोठा चमचा unflavour oil, one four cup sugar powder नाही तर जागरी पावडर, मी शुगर पावडर मिक्स करून घेते. त्याच कपामध्ये वन फोर कप दही curd, one pinch salt, salt mix केल्याने टेस्ट छान येते. आज हे ट्विस्ट घडत होतं की काय ना काय ते हातातून पडतच होतं आणि एक लिटर दूधही सांडलं. राहिलेलं दूध वन फोर कप दूध मिक्स करून आणि वन फोर कप पाणी मिक्सही करून घेतले दूध कमी पडल्यामुळे. आवडीचा इन्सेस यामध्ये फ्लेवर मिक्स करू शकता दोन तीन ड्रॉप. एक कप मैदा, baking powder, baking soda mix करून two teaspoon custard powder, custard पावडरही mix करू शकता आणि व्हेनिलाही पावडर मिक्स करू शकता, दोघांमधून एक. मिल्क पावडर मिक्स करायला विसरू नका. मी मिल्क पावडरही मिक्स करून घेतलेली आहे वन टीस्पून. चाळणीने चाळून घेतल्याने एकसारखा मिक्स होतो म्हणून चाळणीने चाळून घ्यायचं आहे कधी पण केक बनवताना. परफेक्टली आपलं दही आणि दूध यामध्ये मिक्स करून घेतलेलं होतं. थोडाच मी दूध यामध्ये मिक्स करून घेते. एकदम जाडी बॅटर करून घ्यायचं नाही, एकदम पातळी करून घ्यायचं नाही आहे. रिबीनसारखं बॅटर पडायला पाहिजे याप्रमाणे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. टीन बटर पेपरला ऑइल ग्रीस करून यामध्ये तुटी फुटी नाही तर ड्रायफ्रूटही मिक्स करू शकता. मी प्लेनच बनवून घेते. गॅसवर कुकर प्रिहीट करून घ्यायचा आहे आणि टीनमध्ये बॅटर पोर करून गोकर्णाच्या फुलांचा सिरप बनवून घेतलेला आहे, त्याची डिझाईन पाडून घेते. नाहीतर तुम्ही ह्यामध्येही मिक्स करू शकता. बॅटरमध्ये जरी मिक्स करून जर ब्ल्यूवाला जरी तुम्ही जर केक बनवला तरीही होईल. टूथपिनच्या सहाय्याने डिझाईन देऊन कोणतीही डिझाईन देऊन घ्यायची आहे. वाकडे तिकडे मी डिझाईन देऊन घेतलेली आहे. गोकर्णाच्या फुलाला नॉर्मल फ्लेवर असते म्हणून मी इन्सेन्स मिक्स केला आहे. जरी तुम्ही जर इन्सेन्स न मिक्स करता गोकर्णाच्या फुलांचा जरी सिरप मिक्स केला तरीही गोकर्णाच्या फुलांचा स्मेल येतो. कुकराची सिटी आणि वायर काढून स्लो गॅसवर बेक करून घ्यायचं आहे. पंचवीस ते अठ्ठावीस मिनिटे बेक करून टूथपिनच्या सहाय्याने चेक करून बघायचं आहे केक झाला आहे की नाही ते. जर चिपचिप जर लागत असेल टूथपिनला तर परत बेक करून घ्या नॉर्मली. केक खाली उतरून थंड करून मगच रिमूव्ह करून घ्यायचं आहे. अलगच निघतोय केक. बटर पेपरलाही अजिबात केक चिपकलेला नाही आहे. एक नंबर केक तयार होते. मार्बल केकही बोलू शकते. जाळीदार, स्पॉन्जी आणि लुसलुशीत मस्त छान असा केक झाला आहे.
गोकर्णाच्या फुलांचा जो सिरप बनवून घेतला आहे तो मी क्रीममध्ये मिक्स करणार होते, पण आज माझ्या हातून काय झाले काय माहिती, सर्व सांडतं आहे, त्यामुळे मी आज काय क्रीम बनवली नाही. मी नेक्स्ट टाईमला क्रीम नक्की बनवून दाखवेन गोकर्णाच्या फुलांचा सिरप मिक्स करून. वरून गार्निशिंग ड्रायफ्रूट क्रश करून आणि गुलकंद. गोकर्णाच्या फुलांचा सिरप बनवायला विसरू नका आणि केकही बनवायला विसरू नका. छान असा स्पॉन्जी केक झालेला आहे. वरून जो गोकर्णाच्या फुलांचा जो सिरप पसरून घेतला तो आतपर्यंत ऑब्झर्व होत चालला आहे. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.